Gondia जिल्ह्यातील पालेवाडामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. पाण्यासाठी महिलांची शेतशिवारात भटकंती सुरू आहे. गावात पंच्याण्णव लाख रुपये खर्च करून केलेली जलजीवन मिशन योजना निष्फळ ठरली आहे.
महिलासुद्धा पाण्यासाठी दोन किलोमीटर अंतरावर येतात आणि खूप त्रास करतात. उन्हामध्ये खूपच त्रास होतो आणि त्या उन्हाच्या त्रासाने खूप मुलं असे त्रस्त, पाण्यासाठी त्रस्त झालेले आहे. तरी शासनाला हीच मागणी आहे की या पालेवाड्या गावामध्ये पाण्याची व्यवस्था करावी.
आमच्या गावामध्ये मागील चार ते पाच वर्षाआधी पाण्याची योजना आली होती, हर घर जल हर घर नल. त्यामार्फत जो आमच्या गावामध्ये हर घर नळ लावला, त्याच्यामध्ये जल अजूनपर्यंत आला नाही. जो स्रोत आमचा मुख्य आहे महाजनटोला या गावामध्ये, तिथून त्या विहिरीला पाणीच नाही आहे. त्याला आम्हाला विश्वासात घेऊन ते जे स्रोत निर्माण झाला आहे त्याच्यामध्ये आम्हाला विश्वासात घेतला नाही आहे व तो ठप्प पडलेला आहे. पहिल्याच महिन्यामध्ये तिथलं पाणी आटलेलं आहे.